नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या कबूतर हा पक्षी फारच चर्चेत आहे आणि कबूतर म्हटलं की मैंने प्यार किया या चित्रपटातलं गाणं डोळ्यासमोर येतं, कबूतर जा जा जा. पूर्वी संदेशवहनासाठी कबूतर या पक्षाचा वापर व्हायचा, पण आता कबूतर आपल्यासोबत अनेक आजार घेऊन येतात. आता हे सांगितल्यावर अनेकांना आश्चर्य वाटेल. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून कबुतरांमुळे होणाऱ्या आजारांविषयी सातत्याने बोललं जातं, पण म्हणावी तितकी जनजागृती आपल्याला पाहायला मिळत नाही. आत्ता दादरचा कबूतरखान्याचा वाद हा फारच चर्चेत आहे. मुंबई उच्च न्यायालयाने कबुतरांमुळे होणारे आजार लक्षात घेऊन हा कबूतरखाना बंद करण्याचे आदेश दिले होते, पण याला राजकीय रंग मिळाला. अर्थात तो वाद आपण बाजूला ठेवूया, पण महत्त्वाचा जो मुद्दा आहे की कबुतरांमुळे होणारे श्वसनाचे किंवा फुफ्फुसांचे आजार हे समजून घेणं मला वाटतं खूप गरजेचं आहे. कारण हल्ली अनेक सोसायट्यांमध्ये सुद्धा कबुतरं दिसतात, त्यांची पिसं उडून आपल्या घरात येतात. तर काय काळजी घ्यायची हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे आणि तेच आपण आजच्या या भागातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मुंबईतील प्रसिद्ध फुफ्फुस विकार तज्ज्ञ डॉक्टर समीर गर्दे. नमस्कार सर.
नमस्कार.
गेल्या 25 वर्षांपासून त्यांचा या क्षेत्रातला अनुभव आहे आणि ते काम करतायत. तर आज आपण त्यांच्याकडूनच काय काळजी घ्यायची आणि कबुतरांमुळे काय आजार होतात हे समजून घेणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून हा वाद आहे, याला राजकीय रंग मिळालाय, पण आरोग्याचा जो मुद्दा आहे त्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. तर कबूतर हा जो पक्षी हा किती घातक आहे?
कबुतरांची पिसं आणि विष्ठा ह्याच्यामधून एक प्रकारचं अँटीजेन रिलीज होत असतं किंवा क्रिप्टोकॉकस ह्या प्रकारचे काही बुरशीचे जे जंतू असतात त्यांच्यातनं पण निघणारी जी काही घातक द्रव्य असतात. आता अँटीजेन म्हणजे काय, तर एखादी गोष्ट जेव्हा आपल्या शरीरात श्वसनमार्गावाटे जाऊ बघते, त्या गोष्टीला श्वसनमार्गातच काय पण शरीरात इतर कुठेही वाव मिळू नये ह्यासाठी आपली फुफ्फुसाची रोगप्रतिकारशक्ती काम करत असते आणि त्या अशा बाहेर न येणाऱ्या पदार्थाला बाहेर ढकलण्याचं नुसतंच फिजिकली म्हणजे मेकॅनिकली, आता आपण जेव्हा धुळीकण आपल्या नाकातोंडात जातात तेव्हा आपल्याला शिंका येतात आणि ते धुळीकण बाहेर टाकले जातात. पण डोळ्यांना न दिसणारे अशा प्रकारचे जे काही केमिकल्स असतात ज्याच्याने शरीरावर काही घातक परिणाम होऊ शकतात त्याला आपण अँटीजेन असं म्हणतो. आणि त्यांना नुसतंच फिजिकली बाहेर ढकलणे इतकंच नाही तर त्यांना आतल्या आत आपले जे आपली रोगप्रतिकार शक्ती सांभाळणारे जे काही पदार्थ आहेत किंवा ज्या पेशी आहेत त्याच्याशी जे त्यांची एक प्रकारची मारामारी होते असं म्हणूया, तर ते आपल्या श्वसन संस्थेचं काम आहे आणि ते होत असताना बरेच वेळेला आपलं शरीर त्याच्यात यशस्वी ठरतं आणि त्या अँटीजनचं, त्या प्रकारच्या विषारी कणांचं फुफ्फुसात जाऊन फुफ्फुसाला नुकसान करणं किंवा शरीरात इतरत्र नुकसान करण्याची क्षमता आपलं फुफ्फुस थांबवतं. पण काही वेळेला ह्या एक मारामारीचा परिणाम असंच म्हणूया आपण त्याला, की फुफ्फुसाची हानी व्हायला सुरुवात होते. सो फुफ्फुसाची जेव्हा अशी हानी सुरू होते, त्याच्यातून जे काही वेगवेगळे पदार्थ आणि पेशी किंवा केमिकल्स आपलं शरीर निर्माण करत असतं, आपली फुफ्फुसाची जी सगळी सिस्टीम आहे ती निर्माण करत असते, त्याचा सगळ्याचा एक परिणाम म्हणून तिथे आतमध्ये फुफ्फुसालाच एक प्रकारची इजा व्हायला सुरुवात होते. आधी नुसतंच श्वसन मार्गाला सूज येणं, आपल्याला एक आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो की आपलं फुफ्फुसं, दोन्ही फुफ्फुसं मिळून जे असंख्य श्वासनलिका आहेत आणि हवेला म्हणजे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण नीट व्हावी ह्यासाठी ज्या बारीक बारीक हवेच्या ज्या पिशव्या आहेत, ह्या सगळ्याला जर आपण उघडू शकलो आणि आपण जर त्याला अंथरलं, पसरलं, तर एका टेनिस कोर्ट एवढा त्याचा एरिया आहे. तर अशा अशा प्रकारची ती रचना आहे आणि त्याच्यात आपण विचार करू शकता की किती अशी प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम्स निसर्गाने आपल्याला दिलेली आहेत. पण ही जेव्हा बाहेरनं येणारा एखादा विषारी कण आणि आपल्या शरीराच्या पेशी ह्यांच्यामधल्या ह्या संघर्षाचा परिणाम म्हणून फुफ्फुसात एका ठिकाणी कुठेतरी इजा होते आणि मग ती इजा वाढत वाढत जाते आणि ह्या सगळ्याचा परिणाम जेव्हा फुफ्फुसाच्या स्ट्रक्चरल डॅमेजवर होतो, म्हणजे फुफ्फुसाची खरोखरचं नुकसान होतं, म्हणजे त्या असंख्य श्वासनलिका किंवा त्या हवेच्या असंख्य पिशव्या ह्या नष्ट होतात. असं झाल्यानंतर ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण हे करण्याचं जे मुख्य काम आहे फुफ्फुसाचं, तेच होऊ शकत नाही. आणि मग अशा पेशंटला ऑक्सिजनची गरज लागणं आणि म्हणजे अगदी आंघोळीला जाऊन आलं किंवा टॉयलेटला जाऊन आलं तरीसुद्धा इतकी धाप लागणं की ऑक्सिजनशिवाय गत्यंतर नाही. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या भाषेमध्ये ऑक्सिजनला आपण प्राणवायू म्हणतो. शरीराच्या प्रत्येक पेशीला त्या प्राणवायूची गरज आहे, शरीराला प्राणवायूची गरज आहे आणि ते काम फुफ्फुस आपलं बिनबोभाट करत असतं आणि ते जर त्याला करायला मिळालं नाही तर सगळ्या शरीराची हानी होते आणि शेवटी ह्या गोष्टी जीवावर बेततात.
बरोबर. म्हणजे एक कबूतर काय करू शकतं तर आपल्या संपूर्ण फुफ्फुसांची वाट लावतं थोडक्यात, असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
आता कबूतर खाण्याचा विषय जर आपण थोडा बाजूला ठेवला, कारण ते रस्त्यावरचे, पण अनेक सोसायट्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशी कबुतरं राहतात आणि मग त्यांची पिसं उडून घरात येतात, तर मग अशा वेळी घरातल्या व्यक्तींवर काय परिणाम होतो?
ह्याचं तुम्हाला एक मी वेगळ्या पद्धतीने सांगू शकतो की कबुतरांची पिसं किंवा विष्ठा आपल्या घराच्या खिडकी किंवा गॅलरीच्या कट्ट्यावर पडत असेल किंवा बाल्कनी असेल मोठी आणि त्या जमिनीवरती सगळी विष्ठा पडत असेल आणि आपण घरातल्या व्यक्ती घर साफ ठेवण्याचं काम करतो किंवा आपल्या कोणी हाऊस हेल्प असतात त्यासुद्धा घर साफ ठेवण्याचं काम करतात, तर ते सुद्धा आपण जेव्हा साफ करतो तेव्हा त्यातनं सुद्धा ते जे कण उडतात त्याचंसुद्धा आपल्याला एक्सपोजर चांगलं नाही. कबुतरांची ही पिसं जी तुम्ही म्हणताय आत येतात त्याच्यातनं तेच सगळे विषारी कण शेवटी घरात येऊ बघता आहेत, तर ती पण चांगली गोष्ट नाहीच आहे. आणि ते थांबवण्याचा सगळ्यात बेस्ट तरीका म्हणजे पिजन नेट हल्ली मिळतात, कबूतर नेट, आणि ती आपल्या जर मोठ्या खिडक्या किंवा बाल्कनीज असतील तर त्यांना लावल्यानंतर त्या कबुतरांना तिथे बसायला वाव मिळत नाही आणि त्याच्यामुळे ती तिथे नाही बसली तर ती पिसं पण आत येण्याची शक्यता कमी होऊन जाते. सो आपण जितकं एक्सपोजर कमी करू आपलं ह्या गोष्टीपासूनचं वेगवेगळ्या ह्या मार्गांनी, ते आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. किंवा जर एखाद्या सोसायटीमध्ये कबुतरांना धान्य घातलं जात असेल तर ते थांबवलं गेलं पाहिजे, कारण ती त्यांना धान्याची उपलब्धी सहज मिळाल्यामुळे आज एक होतं त्याची 4, उद्या 15-20 कबुतरं पण येऊ लागतील आणि जितकी कबुतरं जास्त तितकं त्यांची पिसं किंवा विष्ठा ह्यांच्याशी आपलं एक्सपोजर जास्त होणार.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या प्रतिबंधात्मक गोष्टी करूनच आपल्याला हे एक्सपोजर कमी ठेवता येईल.
तुमच्याकडे अनेक केसेस येत असतील, तर त्यापैकी असा काही एखादा अनुभव आहे का?
तर परळला जे ग्लेनिगल्स हॉस्पिटल आहे तिथे श्वसनविकार विभागाचा मी प्रमुख आहे आणि आमची खूप मोठी टीम आहे ज्याद्वारे आम्ही तिथे लंग ट्रान्सप्लांट सर्जरीसुद्धा करतो. आता लंग फायब्रॉसिस म्हणजे जिथे लंग्स म्हणजे फुफ्फुसाची खूप जास्त हानी झालेली आहे आणि मगाशी जसं आपण म्हटलं तसं ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण होत नाही आहे, अशा प्रकारचे अनेक रुग्ण लंग ट्रान्सप्लांट करून घेण्यासाठी म्हणून आमचं मत घ्यायला, आमचं ओपिनियन घ्यायला येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आकडा हा हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस, हे जे कबुतरांनी जो फुफ्फुसाला जी इजा होते, जे आपण मगाशी सोप्या शब्दात बघितली, त्याचं वैद्यकीय नाव हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस आहे. ह्या रोगाचे रुग्ण आमच्याकडे सगळ्यात जास्त येतात आणि बरेच वेळेला आपण जेव्हा रुग्णाची हिस्ट्री घेतो तेव्हा त्यातनं हे समजून येतं की कबुतराशी कुठे ना कुठे अनेक महिन्यांचं किंवा एक्सपोजर झालेलं आहे अनेक वर्षांचं आणि म्हणून त्या पेशंटला हा असा आजार झालेला आहे. सो अशा ह्याच्यात मी मगाशी जसं आपल्याला सांगितलं तसं एका ठिकाणी हाऊस हेल्प म्हणून काम करणाऱ्या ज्या गृहिणी होत्या त्यांचं एक काम त्या घरातल्या मोठ्या बाल्कनीजना स्वच्छ करण्याचं होतं आणि त्याच्यात कबुतरांची पिसं विष्ठा हे सतत असायचं आणि इतका अवेअरनेस नसल्यामुळे मास्क घातला जायचा नाही. त्याच्यामुळे अनेक वर्ष हे काम केल्यानंतर एक दिवस त्यांना खोकला यायला सुरुवात झाली त्या खोकल्याचा काही इलाज होईना, मग CT scan केला गेला, त्याच्यात हे हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिसचं निदान झालं आणि मग सगळी औषधं, ऑक्सिजन ह्याचा वापर करून सुद्धा जेव्हा त्यांना आराम पडेना तेव्हा लंग ट्रान्सप्लांटसाठी त्या आमच्याकडे आल्या आणि काही वर्षापूर्वी आपण त्यांचं लंग ट्रान्सप्लांटसुद्धा केलं गेलं. आपल्याकडे
म्हणजे त्या कबुतरांमुळे लंग ट्रान्सप्लांट करण्यापर्यंतची वेळ येते.
पर्यंत वेळ येते. ह्याचा जर आपण स्पेक्ट्रम बघितला कबुतरांशी एक्सपोजर होऊन, तर त्याला वयाची, आता ह्या ज्या आपण रुग्णाबद्दल बोललो त्या 50, 55, 60 वर्षाच्या होत्या, पण वय वर्ष 10 किंवा 15 पासूनचे सुद्धा रुग्ण आपण बघतो. आणि हे वैद्यकीय क्षेत्राला नवीन नाही आहे. कबुतरांशी एक्सपोजर होऊन ज्या घरांमध्ये लहान मुलं आहेत, ज्यांना कबुतरांना दाणे घालण्याची लहानपणापासून एक सवय आहे, अशी 12, 14, 15 वर्षाच्या मुलांचं सुद्धा अशा प्रकारे फुफ्फुसाचं नुकसान झालेल्या केसेस आम्ही बघितलेल्या आहेत. पण हा एक एक्स्ट्रीम झाला. त्याच्या आधी वारंवार सर्दी होणं, सकाळी उठल्याबरोबर भरपूर शिंका किंवा अस्थमासारखे सिम्पटम्स, हा सुद्धा एक स्पेक्ट्रमचा भाग आहे. म्हणजे कुठल्या ना ही सुरुवात म्हणजे त्याचं पर्यावसान हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिसमध्ये होईलच असं नाही, पण जर कबुतरांशी एक्सपोजर आहे आणि एखाद्या व्यक्तीला अगदी लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत कोणालाही वारंवार सर्दी होते, शिंका येत आहेत किंवा श्वास घ्यायला त्रास होतो आहे, छातीतनं शिट्टी वाजल्यासारखा आवाज येतोय, म्हणजे अस्थमाचे जे सिम्पटम्स असतात, असे जर दिसले तरीसुद्धा त्यांनी चेस्ट फिजिशियनकडे म्हणजे छातीविकार तज्ज्ञाकडे जाऊन त्यांचं मत घेतलं पाहिजे.
म्हणजे ही सुरुवात आहे.
एक फुफ्फुस कार्यमापनाची म्हणजे पल्मोनरी फंक्शन अशी एक टेस्ट केली जाते, श्वास घेण्या सोडण्याची टेस्ट, किंवा छातीचा CT scan केला जातो. ह्या सगळ्या गोष्टींमधनं मग आपण त्या डायग्नोसिसपर्यंत पोहोचतो.
आता अनेक सोसायट्यांमधले कबुतरं एकाएकी तर जाणार नाहीये, मग अशा वेळी घराची साफसफाई करताना काय काळजी घेतली पाहिजे?
तर अशा वेळेला जर दिसतंय की आपल्याला कबुतरांची विष्ठा पडलेली आपल्या गॅलरीमध्ये, खिडकीच्या कठड्यांवर किंवा गॅलरीच्या कठड्यांवर, तर चक्क N95 mask घालूनच हे केलं पाहिजे की जोपर्यंत आपण ते कबूतर जाळी लावून घेऊ शकत नाही आहोत तिथपर्यंत साफसफाई करायची वेळ आल्यानंतर N95 mask लावूनच ती साफसफाई केली पाहिजे, तर ह्या प्रकारच्या कणांपासून आपला बचाव होईल.
आणि घरात ज्येष्ठ नागरिक असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना पण दूर ठेवणं हे गरजेचं आहे.
हां, म्हणजे ती ही साफसफाई चालू असताना त्यांनी तिथनं दूर राहणं हे सगळ्यात चांगलं.
बरोबर. कबूतर हे एक निमित्त आहे, पण हल्ली आपण बघितलं तर लंग्सचे जे विकार आहेत फुफ्फुसांचे ते वाढलेले आहेत, तर इतर काय कारण आहेत?
आपण बघतो आहोत, आम्ही त्याला आउटडोअर पोल्युशन म्हणू, की जे शहरामध्ये जे काही खूप बांधकामं चालू आहेत किंवा इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत, गाड्यांची वाढती संख्या आहे, जरी भारत स्टेज 4 किंवा अशा प्रकारची काळजी घेतली किंवा CNGवर चालणाऱ्या गाड्या, तरी शेवटी वाढतं प्रदूषण हा एक भाग झाला.
झाडांची संख्या कमी होणं शहरामधली, हा दुसरा भाग झाला. पण इंडोर एअर पोल्युशन नावाचा एक प्रकार आहे जो आपणच तयार करतो. म्हणजे घरामध्ये आपण मॉस्किटो रिपेलंट्स लावतो. घरात मच्छर असतील तर आपण काही लिक्विड म्हणा, काही मॅट म्हणा किंवा एखाद्या मशीनमध्ये आपण कापूर जाळतो. अशा प्रकारचे जे मॉस्किटो रिपेलंट्स आहेत त्याच्याशी सततचं एक्सपोजर होणं, ह्याच्याने सुद्धा अस्थमा किंवा ॲलर्जीची सर्दी ह्या प्रकारचे सिम्पटम्स सुरू होतात. किंवा आपण अगरबत्ती जाळणं, धूपबत्ती जाळणं ह्या ज्या गोष्टी करतो, कापूर जर सतत जाळला जात असेल घरात धार्मिक कारणासाठी तर त्या गोष्टींच्या एक्सपोजरने सुद्धा आपल्या फुफ्फुसांना त्रास होत असतो. आणि शेवटी ह्याच्यातनं असे काही कण निघत असतात जे आपण श्वसन मार्गावाटे आपल्या आत जाऊन ते आपल्याला मगाशी जे आपण सगळं बोललो त्या सगळ्या क्रिया आतमध्ये घडणार असतात. मग असं सांगितलं जातं की मी तर देवघरात अगरबत्ती लावतो किंवा लावते आणि मी माझ्या रूममध्ये मग जाऊन बसतो किंवा बसते. पण तसं नसतं. तो जो ती अगरबत्ती जळल्यानंतरचा जो काही धूर न दिसणारा दिसणारा जे काही पार्टिकल्स बनतात, जे काही कण त्याचे बनलेले असतात ते आपल्यापर्यंत पोचतातच. म्हणजे त्याच्यापासून आपला बचाव नाही होऊ शकत.
बरोबर.
सो त्याच्यामुळे ह्या गोष्टी पण आपण थांबवल्या पाहिजेत, ज्यायोगे आपण घरातलं जे प्रदूषण आहे, जे आपल्या ताब्यात आहे, जे आपण कमी केलं पाहिजे.
बरोबर. आता बदलती जीवनशैली, मग काय आपण म्हणू की व्यायामाचा अभाव आहे, अपुरी झोप आहे किंवा वाढतं प्रदूषण आहे किंवा आहारातले चुकीचे बदल, तर याचा किती विपरीत परिणाम होतो?
हो. हो. पूर्णपणे ह्या सगळ्याचा आपल्या श्वसन विकारांशी संबंध असतो. आपण एक गोष्ट मगाशी बोललो नाही, ते म्हणजे स्मोकिंग.
हं.
म्हणजे सिगारेट स्मोकिंग ॲक्टिव्ह किंवा पॅसिव्ह, म्हणजे मी जर स्मोकिंग केलं आणि तुम्ही नाही केलं तरी मी माझ्या स्मोकिंगमुळे तुम्ही जर माझ्या बाजूला बसला असाल तर त्या धुराने तुम्हालाही त्रास होणार आहे.
अच्छा.
सो हे ॲक्टिव्ह स्मोकिंग आणि पॅसिव्ह स्मोकिंग.
हं. हं.
सो धूम्रपान ही अतिशय वाईट गोष्ट आहे. एका सिगरेटमध्ये जवळपास 4000 केमिकल्स असतात, ज्यातली 300 केमिकल ही कार्सिनोजेनिक आहेत, म्हणजे ज्याच्याने कॅन्सर होतो वेगवेगळ्या प्रकारचा शरीरात, हे शास्त्राला माहिती आहे गेली 60-70 वर्ष. आणि अशी ती कार्सिनोजेन्स जेव्हा एखादी व्यक्ती स्मोकिंग करते तेव्हा ती फुफ्फुसात जातात येतात, त्याच्याने जे नुकसान व्हायचं ते होतंच.
हं.
नुसताच फुफ्फुसाचा कॅन्सर नाही तर तोंडापासनं घशापासून ते हल्ली स्त्रियांमध्ये स्मोकिंगचं प्रमाण वाढतं आहे, तर ओव्हेरियन कॅन्सर किंवा ब्रेस्ट कॅन्सर ह्या गोष्टी, किंवा मूल न होणं किंवा गर्भ नीट न राहणं किंवा मूल झालं तर त्याला अस्थमा असणं, ह्या सगळ्या गोष्टी स्मोकिंगने बघतो.
हं. हं.
आणि आपण जसं म्हणालात तसं लाईफस्टाईल, व्यायाम हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
ब्रेकफास्ट मिस नाही केला पाहिजे, म्हणजे नाश्ता करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याच्याने सगळ्यात जास्त आपल्याला इम्युनिटी मिळते. सो रोगप्रतिकारशक्ती मेंटेन करण्यासाठी तुम्ही शाकाहारी, मांसाहारी, तुमचं जे प्रायोरिटी असेल त्यानुसार तुम्ही हाय प्रोटीन डाएट घ्यायला पाहिजे. दिवसातनं 3 वेळा ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे नीट, ज्याला आपण स्क्वेअर मील म्हणतो, भारतीय चौरस आहार, तो घेतला जाण्याची गरज आहे. आणि अर्धा पाऊण तास काही ना काही एक्सरसाइज करण्याची गरज आहे. आणि आपल्या खाण्यामध्ये फळं आणि पालेभाज्या किंवा इन जनरल भाज्या ह्यांचा समावेश असण्याची गरज आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की लाईफस्टाईल, तर त्याच्यात पूर्वी आपण म्हणायचो की स्मोकिंग, अल्कोहोल, ड्रग्ज ह्या जितक्या वाईट आहेत गोष्टी, तितकं अजून एक चौथी गोष्ट त्याच्यात ॲड झालेली आहे, ती म्हणजे खुर्ची. दिवसभर माणसं खुर्चीवर बसलेली आहेत आणि हालचाल होत नाही आहे.
हालचाल होत नाही. खरं.
सो त्या खुर्चीने आपल्या शरीरात जे काही बदल घडता आहेत की फॅट वाढता आहे, डायबिटीज, ब्लड प्रेशर ह्या सगळ्या गोष्टी वाढता आहेत, हे आपल्याला टाळायचं आहे. वेळेवर झोप, जे तुम्ही अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की झोप ही वेळेवर आणि पूर्ण व्हायलाच पाहिजे. झोपेची क्वालिटी चांगली पाहिजे, तर आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली राहील. येऊन जाऊन सगळ्याचा संबंध आपल्या रोगप्रतिकारशक्तीशी येतो.
बरोबर.
किंवा शरीरात काही घातक द्रव्य तयार होऊ नयेत, ज्यायोगे आपल्याला डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉईड हे विकार होऊ नयेत. सो त्या सगळ्यामध्येच चौरस आहार, हाय प्रोटीन डाएट, व्यायाम आणि जरी आपल्याला दिवसभर खुर्चीवर बसायला लागत असलं तरी आपल्या अर्ध्या पाऊण तासाच्या, मग तुम्ही बॅडमिंटन खेळा, काही कुठलाही स्पोर्ट खेळा किंवा योगासनं करा, जिमला जा, पण व्यायामाची अतिशय जास्त गरज आहे.
म्हणजे आपण असं म्हणतो खुर्ची आरामदायक आहे पण तितकीच ती त्रासदायक आहे असं म्हणावं लागेल. जाता जाता एक प्रश्न विचारेल. मध्यंतरी एक बातमी होती की तबला उस्ताद झाकीर हुसेन यांचं निधन झालं, पण त्याला एक डिसीज कारणीभूत होता आणि त्यानंतर सुद्धा एक दोन बातम्यांमधनं त्याविषयी आम्ही ऐकलं होतं, तर तो काय आहे?
बरं, मला असं वाटतं तुम्ही इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रॉसिस ह्या जी आमची मेडिकल संज्ञा आहे त्याच्याविषयी बोलता आहात.
हां.
तर मगाशी आपण जो उल्लेख केला लंग फायब्रॉसिस, म्हणजे आपली फुफ्फुसं ही स्पंजसारखी असतात. स्पंज जसा दबतो आणि उघडतो तसं प्रत्येक श्वासागणिक आपलं फुफ्फुस दबतं आणि उघडतं आणि त्याच्यातनंच हे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण होत असते. ह्या फुफ्फुसाला जसा जेव्हा कडकपणा येतो, म्हणजे स्पंज जुना झाल्यानंतर त्याला कडकपणा येतो आणि त्याच्यात छिद्र पडतात आणि स्पंजचा तो भाग निकामी होतो, तसं फुफ्फुसाला जेव्हा काही भागाला कडकपणा यायला लागतो त्याला आपण लंग फायब्रोसिस म्हणतो आणि तेवढा भाग फुफ्फुसाचा निकामी होतं आणि ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण नीट होत नाही. ह्या मागे अनेक कारणं आहेत. नुसता फुफ्फुसाला कडकपणा आला किंवा लंग फायब्रोसिस झालं एवढं म्हणून भागत नाही. तर हे कशामुळे झालं? ते एक आत्ता आपण जी चर्चा केली कबुतरांच्या एक्सपोजरमुळे. त्या व्यतिरिक्त काही अशा इंडस्ट्रीज आहेत की कापसाच्या इंडस्ट्रीमध्ये काम करणारी माणसं आहेत किंवा रबर फॅक्टरीमध्ये काम करणारी माणसं आहेत, कोळशाच्या खाणीमध्ये काम करणारी माणसं आहेत किंवा शेतीची कामं करताना जी काही तुसं उडतात त्याचं सततचं एक्सपोजर, ह्याच्याने पण लंग फायब्रोसिस होतं. कधी काही औषधांचा दुष्परिणाम म्हणून लंग फायब्रोसिस होतं. काही लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही संधिवाताचे प्रकार असतात, त्याचं पण लंग फायब्रोसिस होतं. तर एखादा पेशंट जेव्हा आमच्याकडे लंग फायब्रोसिस असा डायग्नोसिस घेऊन येतो तेव्हा त्यातनं आम्ही हे सगळं ॲनालाइज करतो की ह्यातलं नक्की काय कारण आहे. आणि जेव्हा ह्यातलं कुठलंही कारण नसतं त्याला आपण इडिओपॅथिक लंग फायब्रोसिस, की ज्याचं काही कारण नाही सापडत आहे पण लंग फायब्रोसिस होऊन बसलेलं आहे, आणि मग त्याचा त्यानुसार इलाज केला जातो.
आता या बदलत्या जीवनशैलीत अनेक आजार मागे लागत आहेत, त्यातलाच एक फुफ्फुसांचा आहे. पण कुठल्या वेळेला डॉक्टरांकडे जावं?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय. त्याच्यातही जर फुफ्फुसाला इन्फेक्शन असेल, जसं आपण कोविडमध्ये बघितलं की ताप येतोय, खोकला येतोय, तर TB किंवा न्युमोनिया ही इन्फेक्शन्स, सो त्याचं स्वतःचं एक त्याची एक लक्षणं असतात ज्याच्यामध्ये खोकला येणं, कधी कफातनं रक्त पडणं किंवा ताप येतोय, भूक कमी होत चालली आहे, तर ते लंगचं इन्फेक्शन असू शकतं. तेव्हा जास्तीत जास्त 4 किंवा 5 दिवस थांबावं, त्यावर थांबू नये, लगेच तुम्ही फुफ्फुस विकार तज्ज्ञाकडे जायला पाहिजे. इतर वेळी आपण म्हणतो की बरेच वेळा आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होऊन गेल्यानंतर काही काळ खोकला राहतो काही लोकांमध्ये, जो एक आठवड्या 2 आठवड्यामध्ये निघून जातो. पण 2 किंवा 3 आठवड्यापेक्षा जास्त जर खोकला असेल तर फुफ्फुस विकार तज्ज्ञाकडे जायलाच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये एकतर लंग फायब्रोसिसची सुरुवात असू शकते, दुसरं ज्याला आम्ही कॉफ व्हेरियंट अस्थमा म्हणतो, खोकल्याच्या रूपातला अस्थमा, हा एक प्रकार सध्या प्रदूषणामुळे बघायला मिळतो, आणि तिसरं लंग कॅन्सर. सो कुठल्याही श्वसन विकाराचं शेवटी एक लक्षण खोकला हे असणार आहे. सो 2 किंवा 3 आठवड्यापेक्षा जर जास्त खोकला असेल तर तात्काळ तुम्ही फुफ्फुस विकार तज्ज्ञाकडे, श्वसन विकार तज्ज्ञाकडे धाव घेण्याची गरज आहे.
मला वाटतं आजच्या या चर्चेतून खूप महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या प्रेक्षकांच्या समोर आल्या आहेत आणि खरंच मी मनापासून तुमचे आभार मानते की इतक्या सोप्या शब्दात, कारण एक तर डॉक्टर म्हटलं आणि त्यात फुफ्फुसाचे डॉक्टर म्हटलं तर एक भीती वाटते, पण तुम्ही इतक्या सोप्या शब्दात छान उदाहरणांसह आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
मला वाटतं आत्ताच्या या सगळ्या परिस्थितीत खरंच कबूतर जा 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 असं म्हणण्याचीच वेळ आली आहे, पण जरी आपल्या आजूबाजूला असतील तरी काळजी घ्या आणि फुफ्फुसांच्या किंवा आपल्या शरीरामध्ये जी काही लक्षणं दिसत आहेत त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. Precaution is better than cure असं आपण म्हणतो, पण ते अंमलात आणणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे फुफ्फुसं निरोगी तर आपलं शरीर निरोगी हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.